भाजपाची शक्ती वाढावी यासाठी पुन्हा भाजपात प्रवेश नंदुरबारमध्ये शिवसेना भाजप युती होणार नाही डॉक्टर हिना गावित विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा राजीनामा दिलेला असला तरी मागील पूर्ण वर्षभरात मी भाजपाचीच होते आणि भाजपासाठी सदस्य नोंदणीपासून सर्व स्वरूपातील काम केले परंतु आता पुन्हा पूर्णत भाजपाचे काम करण्यासाठी व जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची शक्ती वाढावी यासाठी नव्या जोमाने कामाला लागणार आहे असे माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सांगितले आगामी नगरपालिका जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी सांगितले की, की निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या तयारी सुरू असून उमेदवार कोण असावे आणि युती व्हावी किंवा नाही संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीकडून निर्णय घेतले जातील स्थानिक आमदारांना आपापल्या क्षेत्रातील निर्णय करण्याचे स्वातंत्र्य पक्षश्रेष्ठींकडून देण्यात आले नंदुरबार विधानसभा क्षेत्रातील नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणूक ह्या स्वबळावरच निवडणुका लढवतील असे डॉक्टर हिना गावी त्यांनी सांगितले भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा काम करण्याची संधी दिली आणि भारतीय जनता माझा प्रवेश करून घेतला त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचं खास करून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी आपले देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय रवींद्र चव्हाणजी आणि तसंच भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानते मला पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्या मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये अपक्ष उमेदवारी केली होती आणि त्या दरम्यान हजारो कार्यकर्ते माझ्यासोबत मी अपक्ष उमेदवारी केलेली असताना माझ्यासोबत ते आले आणि आज त्या सर्व कार्यकर्त्यांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला त्यासोबतच अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी देखील आज भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे आणि त्यामुळे जिल्ह्याभरामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही खूप वाढली आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये नक्कीच याचा भारतीय जनता पार्टीला फायदा होईल असा मला विश्वास आहे स्पष्ट गावित साहेबांनी वक्तव्य मागच्या काळातच केलेलं होतं कारण झालेल्या मागच्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नंदुरबार लोकसभा आणि नंदुरबार विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये शिवसेनेचे नेते चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात प्रचार केला होता आणि त्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच त्यांची नेहमी भूमिका राहिलेली त्यामुळे त्यांच्या सोबत युती आम्ही करणार नाही असं गावीत साहेबांनी यापूर्वीच सांगितले नाही आमच्या पक्षामध्ये स्थानिक स्तरावर आम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्या अनुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितले आणि त्यामुळे नंदुरबार विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं पर... अक्कलकुवा धडगाव मध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही ताई नंदुरबार विधानसभेचा निर्णय शहादा तळोद्याचे आमदार राजेशजी पाडवी हे तिथली तिथला जो निर्णय हे ते करणार आहेत त्यामुळे ते काय निर्णय घेता युती करता की नाही ते पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे नवापूर विषयी अजून चर्चा झालेली नाही ब्युरो रिपोर्ट नजरबाज न्यूज नंदुरबार